नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Akash Honde आपल्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण पाहणार आहोत Autonxt कंपनीचा electric tractor, E V tractor आहे हा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पुढून बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारचा हा ट्रॅक्टर दिसत आहे. इलेक्ट्रिक चार्ज म्हणजे जसं आपण मोबाईल चार्जिंग करून मोबाईल वापरतो तसा ट्रॅक्टर चार्जिंग करून आपण ट्रॅक्टर वापरायचा. तर ई व्ही आहे, त्याच्यामुळे आपलं पोल्युशन आहे ते जास्त होणार नाही आहे. चार्जिंग करून आपण ट्रॅक्टर चालवू शकतो. पॉवर स्टेअरिंग दिलेले आहे. पुढं आपण बघू शकता चांगल्या प्रकारचं टायर आहे. मागं तेरा नऊ अठ्ठावीसचं टायर दिलेलं आहे. पंचेचाळीस एच पीमध्ये हा मॉडेल येतो. तर शेतकरी मित्रांनो, स्मार्ट ट्रॅक्टर आहे हा. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही Autonxt कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन ह्याला तुमची प्रोसिजर आहे ते करू शकता. इथं आपण बघू शकता ॲक्सेलरेटर दिलेला आहे आणि पुश टाईपचे आपल्याला ब्रेक्स दिलेले आहेत. दोन्ही टायरचे दोन ब्रेक आहेत. इथं आपल्याला ड्राफ्ट कंट्रोल डी सी आणि ए सी दिलेले आहे. आपण बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारची सुटसुटीत जागा आहे इथं दिलेली. इथं बघू शकता सीट आहे बसण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ह्या ई व्ही ट्रॅक्टरबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. साधारण त्याला ह्याला आठ घंट्याची चार्जिंग लागते, म्हणजे एकदा चार्जिंगला लावल्यावर आठ घंटे किंवा सहा घंटे आपल्याला ठेवावा लागतो आणि दोन तासात ही फुल चार्जिंग होते फास्ट चार्जरने जर केलं तर. आणि ह्याला सिंगल फेजची इलेक्ट्रिसिटी लागते. ह्याची जी मोटर आहे शेतकरी मित्रांनो, ती बत्तीस किलोवॅटची मोटर आहे आणि जी बॅटरी आहे ती अडतीस पॉईंट चार किलोवॅट पर आवरची बॅटरी आहे. ह्याला पॉवर स्टेअरिंग दिलेले आहे, लिक्विड कुलिंग दिलेले आहे. बॅटरी गरम न हो होण्यासाठी लिक्विड कुलिंगसुद्धा दिलेली आहे इथं. आणि जे किसान प्रदर्शनमध्ये यांचे जे एम्प्लॉई आलेले होते ते म्हणले साधारणतः आठ तासामध्ये आठ एकर क्षेत्र आपल्याला काम करण्या होईल. मला असं वाटत नाही साधारणतः आठ तासात आठ एकर होईल, पण एक चार ते पाच घंटे हा ट्रॅक्टर आरामशीर चालू शकतो. हायड्रोलिक दिलेला आहे, त्याचे हायड्रोलिक अठराशे किलोपर्यंत जी वेट आहे तो कॅरी करू शकतो. पंचेचाळीस एच पी, पस्तीस एच पी आणि वीस एच पी ह्या कॅटेगरीमध्ये ह्या कंपनीने मॉडेल आणलेले आहेत. हा प्रोटोटाईपचा हा मॉडेल आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या ट्रॅक्टरबद्दल काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आपण तयार करण्यात येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. जय जवान जय किसान. Thank you. साधारणतः याची किंमत दहा लाख.